हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. विसावा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक वीस. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, परतस्मात्तु भावोन्य अव्यक्तो अव्यक्तात् सनातनः यः स सर्वेषु भूतेषु नश्यत्सु न विनश्यति. भाषांतर, याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. तर भगवान श्रीकृष्णांनी आठ पॉईंट सोळा पासून आठ पॉईंट एकोणीस या श्लोकामध्ये जी जी भौतिक प्रकृती आहे, हे भौतिक जगत आहे, त्याबद्दल सगळी अर्जुनाला माहिती दिली आहे. आणि आता या विसाव्या श्लोकामध्ये भगवंत अन्य प्रकृती आहे त्याच्याबद्दल सांगत आहेत. तर कशाबद्दल सांगत आहेत? आध्यात्मिक जगत याबद्दल ते माहिती देत आहेत. जसं आपण सुरुवातीलाच वाचलं, परह म्हणजे अशी श्रेष्ठ, तस्मात म्हणजे त्याहून, आधी जे मी तुला सांगितलं त्याहून, परह श्रेष्ठ असलेली, तू म्हणजे परंतु, भावो अन्य, तर अन्य अशी मी प्रकृती आहे त्याच्याबद्दल तुला सांगणार आहे जी श्रेष्ठ आहे. <clears throat> तर अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला परशक्ती म्हणजे श्रेष्ठ शक्तीबद्दल माहिती देत आहेत. तर याबद्दल शेवटी म्हटलं आहे, यः स सर्वेषु भूतेषु नश्यस्तु न विनश्यति, म्हणजे जरी संपूर्ण भौतिक जगताचा नाश झाला, प्रलय झाला, तरीही जी श्रेष्ठ पर भाव जी आहे, पर प्रकृती आहे, शक्ती आहे, तिचा नाश होत नाही, ती प्रकृती नष्ट होत नाही.
कारण की ती कशी आहे? परा म्हणजे श्रेष्ठ आहे, आध्यात्मिक आहे. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या विसाव्या श्लोकाबद्दल लिहितात की भगवान श्रीकृष्णांनी आठ पॉईंट सोळा मध्ये जीव पुनर्जन्म घेतात हे सांगितले. तर आठ पॉईंट सोळा हा जर श्लोक बघितला तर त्यात भगवंतांनी सांगितलं, मी भाषांतर वाचते सोळाव्या श्लोकाचं, प्राकृत जगतातल्या अतिउच्च ब्रह्मलोकापासून ते सर्वात खालच्या लोकांपर्यंत सर्व लोक दुःखाची स्थाने आहेत आणि या लोकांमध्ये वारंवार जन्म मृत्यू होतात. परंतु हे कौंतेया, जो माझ्या धामाची प्राप्ती करतो त्याला कधीच पुनर्जन्म नसतो. तर जीवाला पुनर्जन्म घ्यायला लागतो या भौतिक जगतात पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या ग्रहलोकात तो जन्म घेईल, कधी उच्च ग्रहलोक कधी खालचे ग्रहलोक. आता या <clears throat> विसाव्या श्लोकात हा भक्त आहे तो काय प्राप्त करतो, भगवान श्रीकृष्णांची जेव्हा तो भक्ती करतो तेव्हा तो काय प्राप्त करतो हे भगवान श्रीकृष्ण या श्लोकात सांगत आहेत. तर इथे जी अव्यक्त अवस्था सांगितली आहे की व्यक्त आणि अव्यक्त, जड पदार्थांच्या पलीकडे सनातन आहे, असे आपण सगळे शब्द भाषांतरात वाचले. तर व्यक्त अवस्था आहे आणि अव्यक्त अवस्था आहे त्याबद्दल आपण सगळं अठराव्या श्लोकात वाचलं होतं की ब्रह्माजींचा दिवस असतो त्यावेळी सर्व जीव असतात ते अव्यक्तातून व्यक्त होतात, म्हणजे जीवांना शरीर मिळतात त्यावेळी आणि ते कार्य करतात. आणि जेव्हा ब्रह्मदेवांची रात्र सुरू होते तेव्हा सगळ्या जीवांची शरीर आहेत ती नष्ट होतात. तर असे हे सगळे जीव आहेत ते अव्यक्तात लय पावतात. तर असं हे सगळं माहिती जी आपण आधीच घेतलेली आहे. तर अशी ही जी भौतिक जगतातली जी व्यक्त अव्यक्त अशा सगळ्या अवस्था आहेत त्याची आधी माहिती दिली आणि आता भगवंत या विसाव्या श्लोका म्हणता आहेत परह तस्मात तू भावोन्य, तू म्हणजे परंतु, त्यापेक्षा तस्मात त्याहून काय आहे पर श्रेष्ठ अशी भाव म्हणजे प्रकृती त्याबद्दल मी तुला सांगणार आहे. तर अशा एका स्थानाबद्दल भगवंत इथे सांगतात जे कसं आहे अन्य आहे, वेगळं आहे. पहिल्या ओळीतला शब्द आहे भावोन्य. तर अशी ही भौतिक प्रकृतीपेक्षा वेगळी प्रकृती आहे आणि त्याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की ती प्रकृती आहे ती श्रेष्ठ आहे, पूजनीय आहे.
तर भगवंत या श्लोकामध्ये ही जी श्रेष्ठ प्रकृती आहे तिच्याबद्दल तिच्या गुणांचं वर्णन करताना म्हणत आहेत भावोन्य अव्यक्त. तर अव्यक्त म्हणजे काय आहे? ती दृश्य नाहीये, दिसत नाहीये. का? कारण तिचं रूप आहे ते आध्यात्मिक आहे, सच्चिद आनंदमय आहे. तर अशी जी श्रेष्ठ प्रकृती आहे जिचं वर्णन सुरू आहे ती सत म्हणजे शाश्वत आहे, चित म्हणजे ज्ञानमय आहे आणि आनंदमय आहे. तर अशा या वस्तूबद्दल भगवंत म्हणत आहेत, तर ती त्या वस्तूचा अनुभव आपण भगवंतांच्या कृपेद्वारे करू शकतो. तर जसं भगवद्गीतेत आपण आठ पॉईंट चौदा हा श्लोक वाचला, त्यात भगवंतांनी याबद्दल सांगितलं आहे. आठ पॉईंट चौदा हा श्लोक वाचूया आपण. अनन्यचेतः सततं यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हे पार्था, जो अनन्य भावाने विचलित न होता सतत माझे स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतर भक्तियोगात रममाण झालेला असतो. तर असा हा जो अनन्य भक्ती करतो त्याला भगवंतांची कृपा प्राप्त होते. तर आणि मग असा व्यक्ती आहे तो जरी या भौतिक जगतात राहतो आहे तरीही तो पूर्णपणे दिव्य असं आध्यात्मिक जीवन जगतोय, दिव्य अशा भगवंतांच्या सेवेत सतत मग्न आहे. त्यामुळे तो जरी या भौतिक जगतात असला तरी त्याला आध्यात्मिक जगताचा अनुभव होऊ शकतो, तो दिव्य असं जीवन जगतो. मग त्याच्यावर हे जे भौतिक प्रकृती आहे तिचे जे गुण आहेत त्याचा प्रभाव काही होत नाही. असा भक्त, महान भक्त आहे, तो पूर्णपणे भगवंतांना शरणागत असतो. आणि आता या श्लोकामध्ये या श्रेष्ठ प्रकृतीबद्दल एक आणखीन गुण सांगितला आहे. पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द सनातन म्हणजे शाश्वत आहे. तर हे जे आध्यात्मिक धाम आहे ते कसं आहे? सनातन, कायम राहणारं आहे, अनादी आहे. आणि सगळ्या जीवांना प्राप्त झालेली शरीर जेव्हा नष्ट होतात, म्हणजे ब्रह्माजींची रात्र या भौतिक जगतात सुरू होते, तेव्हा सुद्धा हे जे आध्यात्मिक जगत आहे ते स्थान कधीच नष्ट होत नाही, आध्यात्मिक जगत कायम राहतं. त्याबद्दल भगवंत या विसाव्या श्लोकात अर्जुनाला सांगत आहेत. तर <clears throat> गीताभूषण टीका आहे, श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली, ती पूर्ण झाली आहे. आपण आता तात्पर्य वाचूया. श्रीकृष्णांची श्रेष्ठ आध्यात्मिक शक्ती ही अलौकिक आणि सनातन आहे. तर परह सुरुवातीलाच म्हटलं आहे. तर कशी आहे ही भगवंतांची शक्ती? भगवंतांची आहे शक्ती ती आध्यात्मिक शक्ती आहे, श्रेष्ठ शक्ती आणि अलौकिक. लौकिक म्हणजे भौतिक, अलौकिक म्हणजे आध्यात्मिक आहे आणि सनातन कायम राहणारी आहे. तर या प्रकृतीला, शक्तीला या श्लोकामध्ये नाव काय दिलं आहे? भाव. तर भाव हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचा अर्थ आहे प्रकृती. तर भगवंत इथे भगवंतांच्या स्वतःच्या श्रेष्ठ आध्यात्मिक शक्तीची चर्चा करत आहेत. भगवंतांचं आध्यात्मिक धाम याची चर्चा आहे. पुढे वाचूया. <clears throat> ही आध्यात्मिक शक्ती ब्रह्मदेवाच्या दिवसा आणि रात्री व्यक्त आणि अव्यक्त होणाऱ्या भौतिक प्रकृतीच्या परिवर्तनाच्याही पलीकडे आहे. तर भौतिक प्रकृती या भौतिक जगतात कार्य करते. तर त्यामध्ये काय आहे, ब्रह्मदेवांचा दिवस असतो बारा तासांचा आणि मग ब्रह्मदेवांची बारा तासाची रात्र असते. ब्रह्मदेवाच्या दिवसामध्ये सगळे जीव आहेत ते व्यक्त रूपात असतात आणि ब्रह्मदेवांच्या रात्री अव्यक्त रूपात सगळे जीव असतात, कारण सगळे जीव <clears throat> ब्रह्माजींबरोबर ब्रह्माजींच्या रात्रीच्या बारा तासात गर्भोदकशाही विष्णू आहेत त्यांच्या उदरामध्ये निवास करतात. तर अशी ही जी भौतिक जगतामध्ये भौतिक प्रकृती असते, कार्य करते, तिच्यात काय सतत परिवर्तन होत असतात, बदल होत असतात. मात्र ज्या आध्यात्मिक शक्तीबद्दल भगवंत या श्लोकात चर्चा करत आहेत ती शक्ती कशी आहे? या भौतिक प्रकृतीच्या परिवर्तनाच्याही पलीकडची आहे. त्याच्याबद्दलच पुढे प्रभुपाद देत आहेत. गुणात्मक दृष्ट्या श्रीकृष्णाची पराशक्ती ही अपरा प्रकृतीहून संपूर्णपणे विरुद्ध आहे. तर आपल्याला जसं शाळेमध्ये होतं बघा, फरक स्पष्ट करा, तर आपण असा विभाग करायचो, एका जागी एक भाग लिहायचो आणि दुसऱ्या जागी दुसरा, आणि मग दोघांची तुलना, फरक करायचो. तसंच आपण इथे करू शकतो. एका ठिकाणी पराशक्ती लिहू शकतो आणि रेष मारून त्याच पानाच्या दुसऱ्या बाजूला आपण अपराशक्ती म्हणजे भौतिक प्रकृतीबद्दल लिहू शकतो. तर ही जी भौतिक प्रकृती आहे तिच्याबद्दल आत्ताच वाटलं वाचलं आपण की ती कशी आहे, नित्य निरंतर परिवर्तनशील आहे. तर या भौतिक जगतामध्ये भगवंतांची भौतिक शक्ती कार्य करते आणि या जगतामध्ये ज्या काही आपण वस्तू बघतो आहोत, अगदी आपलं शरीर सुद्धा आपण जर बघतो आहोत तर त्यामध्ये परिवर्तन, बदल होत असतात, हे आपल्याला जाणवत असतं, दिसत असतं, अनुभव पण येत असतो. तर जसं आपण आठ पॉईंट चार हा श्लोक आधी शिकलो आहोत त्याच्याबद्दल वाचूया. आठ पॉईंट चार मध्ये भगवंतांनी अगदी पहिल्याच वेळी सांगितलं आहे, पहिल्याच तुम्ही जर भाषांतर वाचलात तर पहिल्याच ओळीत दिलाय, हे देह भूतांवर, तर देहधाऱ्यांमध्ये श्रेष्ठ असलेल्या अर्जुना निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. तर एवढं आपल्याला कळलंय. आता पुन्हा आपण जे अपरा शक्ती, भौतिक प्रकृती आणि भगवंतांची पराशक्ती यातला फरक जाणून घेतोय. तर अशी ही जी भौतिक प्रकृती आहे तिच्यामध्ये काय सतत परिवर्तन होत असतात. आणखीन आपण जर पराशक्तीबद्दल बघितलं तर पराशक्ती आहे ती कशी आहे, सनातन आहे. सनातन म्हणजे शाश्वत आहे, कायम आहे, तिच्यामध्ये कोणतंच परिवर्तन बदल होत नाही. परत जर भौतिक प्रकृतीबद्दल बघितलं आपण तर भौतिक प्रकृती आहे ती अचित आहे, जड तत्वाची आहे, म्हणजेच ती ज्ञानमय नाही. मात्र पराशक्ती आहे तिच्याबद्दल म्हटलं जातं ती दिव्य आहे, आध्यात्मिक आहे, म्हणजेच ती सच्चित आनंदमय आहे, चित म्हणजे ज्ञानमय आहे. भौतिक प्रकृतीबद्दल बघितलं तर भौतिक प्रकृती ही निरानंद आहे, म्हणजेच काय भगवंतांनी याच्याबद्दल आधीच आपण वाचलं आहे बघा, आठ पॉईंट पंधरा मध्ये भगवंत म्हणत आहेत मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम. तर या भौतिक जगताबद्दल भगवंतांनी काय म्हटलंय, हे दुःखालय आहे, दुःखाचं स्थान आहे आणि अशाश्वतम, इथे सगळंच अशाश्वत म्हणजे अनित्य आहे. तर अशा या भौतिक जगतामध्ये आपल्याला कधीच कायमचं सुख मिळत नाही. हा.
का? कारण की इथे सतत बदल होत असतात. सत प्रत्येक गोष्ट आहे ती बदलत असते. आपल्याकडे असलेल्या सगळ्या वस्तू, सगळे आपल्याबरोबर असलेल्या व्यक्ती कायम आपल्याबरोबर राहू शकत नाही. एक एक जण आहेत ते आपला देह सोडतात, आपल्या जीवनातनं निघून जातात. वस्तू आहेत त्या त्या खराब होतात. तर असं हे भौतिक जगत आहे, निरानंद आहे, ज्याच्यात शाश्वत कायमचं सुख मिळत नाही. मात्र ही जी पराशक्ती ज्याच्याबद्दल भगवंतांनी आता या विसाव्या श्लोकात चर्चा भगवंत करतायत ती कशी आहे? आनंदमय आहे, सच्चिदानंदमय आहे. म्हणून प्रभुपाद इथे लिहितायत, गुणात्मक दृष्ट्या क्वालिटेटिव्हली श्रीकृष्णांची ही जी पराशक्ती आहे ती अपरा प्रकृतीहून संपूर्णपणे विरुद्ध आहे. परा आणि अपरा प्रकृतीचे वर्णन सातव्या अध्यायामध्ये करण्यात आले आहे. तर सातव्या अध्यायामध्ये चौथ्या आणि पाचव्या श्लोकामध्ये भगवंतांनी या प्रकृती ज्या आहेत स्वतःच्या त्यांच्याबद्दल चर्चा केली आहे. तर त्यामध्ये पराप्रकृती जी सात पॉईंट पाच मध्ये सांगितली त्यामध्ये पराप्रकृती म्हणजे जीवात्मा जो आहे त्याच्याबद्दल माहिती दिली आहे. आणि सात पॉईंट चार मध्ये भूमी रापो नलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकार इति यम मे भिन्ना प्रकृती अष्टदा ही माहिती देत भगवंतांनी आपली अपरा म्हणजे भौतिक शक्ती आहे, भौतिक प्रकृती आहे, त्यातील भौतिक घटकांचं सगळं वर्णन केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला हा विसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.